नगरपालिकेचा नगरपालिकेचा आमचे काम आमचे काम
निषेध असो. निषेध असो. झालेच पाहिजे. झालेच पाहिजे.
कोपरगाव शहरात नगर परिषद हद्दीतील अंबिकानगर भागात नगर परिषदेनं गटारीचा मैला मिश्रित पाणी रस्त्यावर मोठा खड्डा करून त्यात सोडला असल्यानं या खड्ड्यामध्ये मोठ्या प्रमाणात घाण पाणी जमा झालंय. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होतोय. अनेक वेळा तक्रारी करूनही नगर परिषद प्रशासन लक्ष देत नसल्यानं नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत झाला असल्यानं संतप्त नागरिकांनी एकत्र येत पालिका प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला आहे. याचबरोबर लवकरात लवकर गटारीच्या पाण्याची भूमिगत गटारीद्वारे व्यवस्था केली नाही तर हेच घाण पाणी नगर परिषद अधिकाऱ्यांच्या अंगावर ओतू असा इशारा संतप्त स्थानिक नागरिकांनी दिला आहे.
नगरसेवक तर नाहीच आहे आता, आणि त्यांच्याकडे जर गेलं तर सीओ नाही असं सांगत्या. सीओ नाही हा पर्याय नाही ना, त्यांच्याकडे एखादा अधिकारी असन, त्यांनी त्या अधिकाऱ्याकडून काम केलं पाहिजे. आज या <clears throat> अंबिकानगरमध्ये कोणीच राहिलं नाही वाली असं आम्हाला वाटू राहिलं आता. कारण आहे ना, ही गटार पहिले ह्या वावरावाला आम्हाला मदत करीत होता गटर जाण्यासाठी. आज काय झालं, त्यांनी प्लॉटिंग केली आणि ह्या प्लॉटिंग झाल्यामुळं त्यांनी हे पुढून पाणी बंद करून टाकलं. आज हे एवढे मोठे डहारे झाले, याच्यात जर एखादं लहान बाळ गेलं, मुलं गेले तर करायचं काय? त्याच्यासाठी आम्ही सांगतो, जर यांनी आमच्याकडे लक्ष नाही दिलं तर हे पाणी आम्ही टँकर भरू गटरीचं आणि नगरपालिकेमध्ये जो असन कोणी अधिकारी त्याला आंघोळ घालू आम्ही त्याला.
नगरपालिकेचा
निषेध असो.
मच्छर सगळं सगळ्यांना प्रकृतीला त्रास होणार आहे. लहान मुलांना खूप हानिकारक आहे. हे इथून मागच केलं पाहिजे होतं, पण हे केलं नाही, लक्ष देत नाही. नगरपालिकेत सुद्धा लोक लक्ष देत नाही. वारंवार त्यांच्याकडे तक्रार देऊन सुद्धा ते लक्ष देऊ शकत नाही. पण आम्हाला सगळ्या लोकांना इथं फार त्रास होणार आहे. हे त्रास आम्ही सहन करतो. आम्ही प्रत्येक वेळेस सांगायला येतो, प्रत्येक वेळेस सगळ्या चुका मान्य करायला येतो, पण तरी पण कुणीही इकडे येऊन बघत नाही. हे सगळ्यांनी सगळ्यांनी काळजीपूर्वक सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. आम्हाला त्रास होणार नाही अशी सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे नगरपालिकेने. आणि त्यांनी येऊन इथं बघितलं पाहिजे, इथं लोकांना काय त्रास आहे काय नाही. शेजारी लहान मुलं खेळतात सगळे, इथं शेजारी राहणारे मुलांना सगळे तिथं शेजारी वाघचं घर आहे, यांना जवळजवळ सगळ्यांना जास्त त्रास आहे. लांबच्या लोकांना तरी थोडा आहे, पण बाकीच्या लोकांना खूप त्रास आहे इथं. हे लवकर लवकर नगरपालिकेच्या लोकांनी सगळे लक्षात घेतली पाहिजे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.